बंड्याने बाबांना विचारले, बाबा सेक्स म्हणजे काय हो? बाबांनी कानाखाली 5 सणसणीत बोटं उमटवली. बंड्याने शाळेत इंग्रजीच्या बाईंना विचारले. बाईंनी त्याला ओणवं उभं केलं. शेवटी बंड्याने मित्रांमध्ये विषय काढला. त्यांनी त्याची चड्डी ओढली. नुसता कल्ला आणि टवाळी. बंड्या हिरमुसला. त्याने कानाला गोंजारले, पाठीला कुरवाळले, चड्डीला सावरले. संध्याकाळी मग त्याने आईला विचारले, आई सेक्स म्हणजे काय ग? तिने त्याला जवळ घेतलं. का रे बाळा, तुला का हवा आहे सेक्सचा अर्थ? बंड्या म्हणाला, या अर्जातल्या चौकोनात लिहायचं आहे, पण कोणीच का ग सांगत नाही? मग आईने त्याला समजावून सांगितला अर्थ. सेक्स म्हणजे लिंग, व्याकरणातलं पुल्लिंग किंवा स्त्रीलिंग, मेल किंवा फिमेल. बंड्या चक्रावला, अरे हे तर इतकं सोपं आहे. आईने मंदस्मित केलं. बंड्याला कळलाच नाही अर्थ मित्रांच्या टवाळीचा, बाईंच्या शिक्षेचा आणि बाबांच्या बोटाचाही. कवी सुदेश मालवणकर, दापोली. कविता वाचन मोरेश्वर बागडे.